पंचवीस आमदार आणि विधान परिषदचे दोन असे सत्तावीस आमदार, चार खासदारांचा जाहीर निषेध करतो की आज सतरा संवर्ग पदभरती संदर्भात जी कृती समितीने हे एक ऑगस्टपासून बेमुदत उपोषण जारी केलेलं आहे.
या ना सगळे या. त्या उपोषणाला बसतोय ना आम्ही.
आजपर्यंत ही वेळ आली नव्ह आलेली नव्हती पाहिजे, पण ही वेळ येण्याचे कारण खरंच हे आमचे लोकप्रतिनिधी आहेत, यांच्या निष्काळजीपणामुळे आज ही पदभरती रखडलेली आहे.
हो हो. नाही नाही, मी म्हणजे नाव नाही माझं, पण या या या.
आज विचार करा, कित्येक विद्यार्थी यादीमध्ये नाव असून नॉन पेसाचे यांना नियुक्ती देण्यात आली आणि पेसाचे जे खरे मालक आहेत, त्यांनी ज्यांनी खरं कष्ट केलेलं आहे विद्यार्थ्यांनी, त्यांना अजूनही देण्यात आलेली नाही.
मध्ये पहिला. हो हो.
तर मी ह्या फडणवीस सरकारला, या मिंदे सरकारांना सांगू इच्छितो की तुम्ही या विद्यार्थ्यांचा अंत पाहू नये, त्यांनी तात्काळ या यांच्या ज्या नियुक्ती आहे या जारी करण्यात याव्या, नाहीतर या सर्व आमदारांचा, आदिवासी आमदारांचा आणि खासदारांचा आम्ही इथं पुतळा जाळू आणि त्यांचा जाहीर निषेध करू.
हो.
यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद आणि पूर्ण आदिवासी समाज या विद्यार्थ्यांच्या पाठीमागे उभा राहील. धन्यवाद.